वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर लाकूड तस्करांचा हल्ला. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वन विभागाला मिळालेल्या गुप्त बातमीवरून विभागीय वनाधिकारी दक्षता तसेच नंदुरबार वन विभाग व नंदुरबार पोलीस यांनी संयुक्तपणे नंदुरबार रोजगार हमी योजना वनक्षेत्रमधील मौजे वागदी येथे राजेंद्र प्रभाकर वसावे यांच्याकडे धाड टाकण्यासाठी गेलेल्या वन विभागाच्या पथकावर राजेंद्र प्रभाकर वसावे यांनी कुऱ्हाडीने वार करून वनरक्षक दीपक पाटील यांना गंभीर जखमी केले व मोठा धुडगूस घातला. त्यानंतर उपस्थित वन कर्मचारी व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सदर इसमास व त्याचे इतर तीन साथीदार यांना अटक केली. सदर इसम यांच्याकडे मोठ्या प्रमाणात साग, खैर, सिसम तयार फर्निचर, मोठ्या प्रमाणात फर्निचर तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामग्री, मोठे अवैध सुरू केलेले आरा मशीन इत्यादी सुमारे सात आठ वाहनात जमा करून जप्त मुद्देमालाची अंदाजे किंमत पन्नास लाख व वाहनाची वीस लाख अशी एकूण अंदाजित सत्तर लाख रुपयाचा मुद्देमाल जमा केला. सदर कारवाई भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस प्रमाणे करण्यात आली. सदर कारवाई वनरक्षक वनसंरक्षक धुळे, प्रादेशिक पोलीस अधीक्षक नंदुरबार, उपवनसंरक्षक नंदुरबार, प्रादेशिक विभागीय वनाधिकारी दक्षता धुळे, सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार, चिंचपाडा, नवापूर, शहादा, धडगाव गस्ती पथक, शहादा रोजगार हमी योजना, सर्व वनक्षेत्र, सर्व वनपरिक्षेत्र अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, नंदुरबार उपनगर व विसरवाडी पोलीस स्टेशन इको बटालियनचे अधिकारी, जवान यांच्या उपस्थितीत यशस्वी कार्यवाही करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.